नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. संध्याकाळच्या वेळेस चहाच्या टायमिंगला खाण्यासाठी अगदी कुरकुरीत अशी खारी शंकरपाळी कशी बनवायची याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अगदी खारी आणि कुरकुरीत अशी ही खारी शंकरपाळी आज आपण बनवणार आहोत. तर मंडळी चला आपण सुरुवात करूया ही खारी शंकरपाळी बनवायला. तर त्यासाठी सुरुवातीला मी 1.5 कप साधारणतः मैदा घेतला आहे. त्याचमध्ये आता मी ओवा घालून घेणार आहे, त्यानंतर जिरे घालून घेणार आहे. जिरे त्याची पावडर आहे ती जिऱ्याची पावडर देखील मी घालून घेणार आहे. यानंतर धना पावडर मी घालून घेणार आहे आणि लाल मिरची पावडर घालून घेणार आहे. चवीनुसार मीठ देखील मी यामध्ये घालून घेणार आहे. आणि आता हे संपूर्ण मिश्रण मी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून ते मसाले व्यवस्थित मिक्स होतील. आणि आता यामध्ये कडकडीत आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर मी साधारणतः 2 मोठे चमचे तेल कडकडीत गरम करून घेतले आणि हे मोहन मैद्यामध्ये घालून चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहे. कारण गरम तेल घातलंय तर आपल्या हात भाजू शकता, म्हणून चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर संपूर्ण तेल थोडंसं थंड झाल्यानंतर ह्या मैद्याला लागेल या पद्धतीने संपूर्ण तेल जे आपण मोहन घातलंय ते चोळून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि चोळताना लक्षात घ्यायचं आहे या पद्धतीने अशी मैद्याच्या पिठाची मूठ तयार झाली पाहिजे. तर संपूर्ण तेल असं व्यवस्थित मिक्स करून ह्या पद्धतीने मूठ तयार होईल असं बघायचं आहे. आणि जशी गरज पडेल तसं पाणी घालून याचा छान असा स्मूथ गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही जितकं छान हे पीठ मळाल तितके खुसखुशीत आपल्या ह्या शंकरपाळ्या होतील, कुरकुरीत होतील, अगदी सॉफ्ट होतील. तर या पद्धतीने अगदी खुसखुशीत असा मळून घ्यायचा. आपण तेल घातल्यामुळे बिलकुल मैदा हाताला चिटकत नाही, मोहन घातल्यामुळे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने अगदी व्यवस्थित असं हे मळून घ्यायचं आहे. आता मळून झाल्यानंतर एक 5 मिनिटासाठी सेट केलं की लगेचच आपण याच्या शंकरपाळ्या बनवून घेणार आहे. तर अगदी स्मूथ सॉफ्ट मळून घ्यायचा आणि थोडासा पोळपाटावर मैदा लावून आपण छान अशी पोळी लाटून घ्यायची. आता पोळी ही फार जाड किंवा पातळ अशी लाटायची नाही आहे, तर मध्यम अशी लाटायची आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने पीठ लावून व्यवस्थित आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची. हे पीठ अगदी व्यवस्थित मळल्यामुळे ती अगदी सहज लाटली जाते आणि अगदी व्यवस्थित ती चिटकत देखील नाही. तुम्ही बघू शकता या पद्धतीने अगदी मस्तपैकी ही छान अशी लाटून घ्यायची आहे. लाटून झाल्यानंतर आपण ह्याची काप करून घेणार आहोत. तर या पद्धतीने व्यवस्थित अशी ही लाटून घ्यायची आहे. फार जाड किंवा बारीक अशी लाटायची नाहीये, पातळ. तर या पद्धतीने थोडीशी मध्यम अशी लाटून घ्यायची आणि आता ह्याचे काप करून घ्यायचे. तर मी उभे असे कट करून घेते आहे आणि असे उभे कट केल्यानंतर तिरकस असे कट करणार आहे, जेणेकरून असे तिरकस आणि उभे कट केले तर ऑटोमॅटिक डायमंडचा शेप तयार होतो. तर या पद्धतीने कट करून घ्यायचे आहे.
तर आता इकडे तिरका शेप मारला की समोर आधीचे उभे आणि हे तिरकस असे केल्यानंतर ऑटोमॅटिक डायमंड शेप तयार होतो. तर या पद्धतीने संपूर्ण काप तयार करून घ्यायचे आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. हे बिलकुल चिटकत नाही. हे ज्यावेळेस तेलात आपण सोडू त्यावेळेस लगेचच ते मोकळे होतात. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की मध्यम आचेवरती आपल्याला हे तळायचे. फार मंद आचेवर तळायचे नाही, नाहीतर हे खूप तेल पितील किंवा एकदम हाय फ्लेमवर देखील तळायचे नाही, नाहीतर हे करपतील आणि कडवट लागतील. त्यामुळे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवरती तेलामध्ये हे व्यवस्थित तळून घ्यायचे. अधूनमधून चमच्याच्या साहाय्याने ते उलटून पालटून घ्यायचे आहे या पद्धतीने, म्हणजे ते व्यवस्थित दोन्ही साईडने तळले जातील. तर या पद्धतीने व्यवस्थित असे तळून ह्याचा कलर अगदी सोनेरी ते थोडासा चॉकलेटी होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. ते तळून झाल्यानंतर ते अगदी व्यवस्थित असे त्याच्या तेलाच्या बुडबुड्या कमी होतात हे आपल्याला कळतं तळून झाल्यानंतर. तर या पद्धतीने हे तळून घ्यायचे आहे आणि या पद्धतीने आपले हे शंकरपाळे कुरकुरीत तयार झाले आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला आणि आवडली तर लाईक करून मला कमेंट नक्की करा. पुन्हा आपण अशाच नवीन रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा आणि अशाच नवीन रेसिपीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पटकन क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.